लग्नाची बेडी या मालिकेच्या 1 मार्चच्या भागामध्ये चिडलेली सिंधू आता मात्र विशालवरती आता रोखून धरते आणि म्हणते, बोल कोण आहेस तू? यावरती विशाल तोंड लपवतो, पण सिंधू त्याचा हात गच्च पकडते, बोल कोण आहेस तू? तर विशाल सिंधूला त्या बेडवरती ढकलतो आणि तिला मारण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत इकडे आता काजलला कळलेलं असतं आतमध्ये खूप मोठी गडबड झाली, विशालला बहुतेक सिंधूने पकडलंय, मला काहीतरी करायला पाहिजे. इकडे झटापटीमध्ये विशालचं वीक आता सिंधूच्या हातात येतं आणि विशालचा खरा चेहरा सिंधूच्या समोर येतो. आणि तुम्ही राघवला मारण्याचा प्रयत्न केलात, एकदा दोनदा नाही, तुम्ही तीनदा राघवला मारण्याचा प्रयत्न केलात, का जीवावरती उठलायत राघवच्या? यावरती विशाल म्हणतो, त्याने माझ्यापुढे कोणता पर्याय ठेवलाय का? त्याने माझ्यापुढे पर्याय ठेवला नाही म्हणून मला त्याला मारावं लागलं, त्याने मला चॅलेंज केलं होतं. यावरती सिंधू म्हणते, बरोबरच आहे, त्यांनी केलेलं चॅलेंज योग्यच आहे. तुम्हाला एक गर्लफ्रेंड असताना तुम्ही माझ्यासोबत लग्नाचा विचारच कसा करू शकता? हे घ्या तुमची अंगठी आणि मी तुमच्यासोबतचं लग्न मोडते आहे. यावरती विशाल म्हणतो, मी एक बिझनेसमॅन आहे, मी कोणतीही गोष्ट माझ्याकडे ठेवत नाही, व्याजासकट ती परत करतो. राघवने माझा अपमान केला होता, त्या सगळ्याचा बदला मला घ्यायचा होता आणि ते सगळं मी व्याजासकट परत करणार. सिंधू म्हणते, तुम्ही राघवच्या बाबतीत जे वागलात ना ते चुकीचं आहे, मी तुमच्याशी लग्न करेन असं तुम्हाला वाटलंच कसं? तोपर्यंत इकडे मधू आता इन्स्पेक्टर साहेबांसोबत बोलत असते, जे न सिव्हिल ड्रेसमध्ये असतात. आता मात्र ज्या वेळेला मधू त्यांच्याशी बोलत असते तेव्हा काजल पाहते आणि हीच वेळ साधून ती आता इकडे राघवला गायब करण्यासाठी अलार्म वाजवते. अलार्म वाजल्यामुळे त्या दिशेने सगळे धावत येतात. आता राघवच्या रूममध्ये कोणीच नसतं. राघवच्या रूममध्ये कुणीच नसल्यामुळे ताबडतोब आता मात्र काजल ही राघवला घेऊन तिथून पळून जाण्याचा प्लॅन करायला लागते. राघवला घेऊन तिथून पळून जात असताना इकडे मात्र विशाल सांगत असतो, हे बघ ए, तू काहीच करू शकत नाही, तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. यावरती सिंधू म्हणते, बाहेर पोलीस आहेत, पोलिसांना तुझा खरा चेहरा मी दाखवणार. तर सिंधूचा फोन घेऊन तो आता विशाल तो फोन फोडून टाकतो. त्यावरती सिंधू दाराकडे धाव घेते आणि पोलिसांना आतमध्ये राघवला आता वाचवण्यासाठी आणि विशालला अडकवण्यासाठी ती धाव घेते. पण तोपर्यंत विशाल म्हणतो, हा बघ, हा व्हिडिओ बघ, असं म्हणत तो सिंधूला काजलने पाठवलेला व्हिडिओ दाखवतो, ज्याच्यामध्ये काजलने राघवला किडनॅप केलेलं असतं. काजलने राघवला किडनॅप केलेला तो व्हिडिओ पाहून सिंधू हादरते. त्यात काजल सांगत असते, जर का राघव सुखरूप हवा असेल तर विशाल जे सांगतोय तेच तुला करावं लागेल, नाहीतर राघवचा जीव घ्यायला मी पुढे मागे पाहणार नाही. आता काजलने तोंडावरती तर मस्तपैकी रुमाल बांधलेला असतो, त्यामुळे काजलचा चेहरा दिसत नसतो, काजलचा आवाज सिंधूला ऐकू येत असतो. विशाल म्हणतो, झालं, जर तुला राघव सुखरूप हवा असेल तर तुला माझ्यासोबत लग्न करावंच लागेल. आता सिंधूसमोर खूप मोठी अडचण येत असते. तोपर्यंत इकडे आता अलार्मच्या दिशेने सगळे धावत गेलेले असतात. नंतर सगळेजण राघवच्या खोलीकडे यायला निघतात आणि त्याच वेळेला इकडे आता खोली लॉक असते. खोली लॉक असते आणि त्यावेळेला तिकडे सिंधू आतमध्ये आहे हे सगळं अन्वी आणि मधुरा माहिती असतं. त्या सिंधूला, सिंधू सिंधू दार उघड, कोण आहे आतमध्ये, आतमध्ये कोणाचा तरी आवाज येतोय असं म्हटल्यावर ती सिंधू दार उघडते आणि सगळेजण आतमध्ये येणार तोपर्यंत विशालने तिला धमकावलेलं असतं. सगळेजण धावत पळत आतमध्ये येतात आणि कोण होतं तुमच्यासोबत? अन्वी सिंधू मामी कोण होतं इथे? सिम्मा तू सांग, तुझ्यासोबत कोण होतं, कोण होता तो माणूस, आम्ही आवाज ऐकलाय. सिंधू म्हणते, माणूस? कोण माणूस? नाही नाही, इथे कोणी माणूस नव्हता. यावरती पोलीस म्हणतात, असं काय करता तुम्ही, आमच्यापासून काही लपवताय का? यावरती सिंधू म्हणते नाही. मग मात्र अन्वी सांगते, तुला माहिती आहे का अगं राघव मामा आतून गायब आहे, त्याच्या रूममध्ये तो नाही आहे, इथे कोणीतरी आलेलं ना, त्याच माणसाने राघव मामाला किडनॅप केला असेल, तू बोल, घाबरू नकोस. आता सिंधू सांगते इथे कोणीही नाही आहे. त्याच वेळेला सिंधूला विशालचं वाक्य आठवतं. विशालने सिंधूला धमकी दिलेली असते, जर का तू माझ्याशी लग्न केलं नाहीस तर तिकडे राघवने त्याचा जीव गमावला म्हणून समज, तू आत्ताच्या आत्ता माझ्याशी लग्नाला होकार दे तरच राघव सेफ राहील. त्यावरती सिंधूने वचन घेतलेलं असतं की मी राघवला वाचवण्यासाठी तुमच्याशी लग्न करेन आणि त्यामुळे सिंधू विशालला वाचवण्यासाठी इकडे आता सगळ्यांना खोटं बोलते की विशाल इथे नाही आहे. अन्वी म्हणते असं काय करतेस, अगं आम्ही आमच्या कानाने आवाज ऐकला. सिंधू म्हणते नाही, इथे कुणी नाही आहे. मग अन्वी म्हणते राघव मामा कुठे गेला? यावरती सिंधू सांगते मी राघवना शिफ्ट केलंय. आता मात्र मधू चिडते, तुला कोणी अधिकार दिला ग राघवना शिफ्ट करण्याचा, मला राघवला आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे. त्यावरती सिंधू म्हणते तुम्ही राघवला भेटू शकत नाही, मी राघवला शिफ्ट केलेलं आहे. त्यावरती सिंधूला मधू म्हणते मी त्याची बायको आहे, माझ्या परवानगीशिवाय तू राघवला शिफ्ट करण्याची हिंमत कशी केलीस? राघवला शिफ्ट करून तू मोठी चूक केलेली आहेस, आत्ताच्या आत्ता राघवला आमच्यासमोर आण. त्यावरती आता ऑफिसर म्हणतात सिंधू मॅडम तुम्ही काही लपवताय का, म्हणजे तुमच्यावरती कोणत्या गोष्टीचं प्रेशर आहे का, कोणी तुमच्यावरती दबाव आणतोय का? पण सिंधू काही बोलायला तयार नसते, कारण राघवच्या जीवाचा प्रश्न असतो. राघवच्या जीवासाठी आता मात्र सिंधूने कोणाशीही काहीही न बोलता तोंड बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला असतो. इकडे आता विशाल लपून छपून हे सगळं कन्व्हर्सेशन ऐकत असतो आणि सिंधू बाहेर येते. बाहेर आल्यावरती तिला विशालचं वाक्य आठवतं, जर माझ्याशी लग्न केलं नाहीस तर राघवचा जीव घ्यायला मी पुढे मागे पाहणार नाही, असं म्हणत आता मात्र सिंधूने इकडे मोठा निर्णय घेत विशालशी लग्नाचं ठरवलेलं असतं, कारण तिला तो सारखा सारखा व्हिडिओ आठवत असतो आणि राघवचा जीव वाचवण्यासाठी माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाही हे सिंधूला माहिती असतं.
हाच विचार करत करत सिंधू रत्नपारख्यांच्या घरामध्ये पोहोचते. तोपर्यंत राजश्री म्हणते, सिंधू आलीस? कसा आहे राघव? यावरती रत्नाकर म्हणतो, राघवची तब्येत कशी आहे? सिंधू खोटंच सांगते, हो, राघव आता व्यवस्थित आहे. रत्नाकर म्हणतो, आम्ही त्याला भेटू शकतो का? सिंधू म्हणते, नाही, तुम्ही त्यांना भेटू शकत नाही, त्यांना आरामाची गरज आहे, सध्या तरी त्यांना कोणी भेटायचं नाही आहे. यावरती रत्नाकर म्हणतो, ठीक आहे ना सगळं सिंधू, तुझा चेहरा असा ओढल्यासारखा का वाटतोय? सिंधू म्हणते, नाही नाही, सगळं ठीक आहे. राजश्री म्हणते, सिंधू मला तुला अजून एक गोष्ट सांगायची आहे. गौरीताईंचा फोन आला होता, त्या सांगत होत्या की 2 दिवसानंतरचा मुहूर्त आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की 2 दिवसानंतर लग्न नाही केलं तर 6 महिने मुहूर्त नाही आहे, त्यामुळे आपल्याला हा 2 दिवसानंतरचा मुहूर्त गाठावा लागेल आणि आमच्याकडे कोणता इलाज नसल्यामुळे आम्ही त्यांना होकार कळवला. सिंधू, काही प्रॉब्लेम नाही आहे ना? तू लग्नाला तयार आहेस ना? यावरती मात्र आता इकडे सिंधू म्हणते, हो, मी लग्नाला तयार आहे आणि तसंही मला वाटतंय की राघव नसतानाच हे लग्न झालेलं बरं आहे, राघवना कोणताही त्रास व्हायला नको. आणि मनात पण ती हाच विचार करते की जर मी आता ह्याच्यासोबत लग्नाला तयार झाले तरच तो राघवला सुखरूप सोडेल आणि राघवला इकडे आणेल, नाहीतर विशाल खूप मोठा आता काहीतरी डाव करेल, राघवच्या जीवाचा धोका मी पत्करू शकत नाही. असा विचार करत सिंधू आता लग्नाला होकार देते आणि मी या लग्नाला तयार आहे असंच म्हणते. मात्र आता राजश्री, रुक्मिणी सगळेजण लग्नाच्या तयारीला लागतात. सिंधूने लग्नाला होकार का दिलाय हे फक्त सिंधू, विशाल आणि काजल या तिघांनाच माहिती असतं. राघव अजूनही काजलच्या कस्टडीत असतो. पण इकडे बाहेर असलेले 2 हेर हे सत्य शोधून काढणार असतात, ते म्हणजे अन्वी आणि आरुष. हळदीचा दिवस येतो, 2 दिवसानंतर लग्न म्हणजे लगेच नेक्स्ट डेला हळद असते. हळदीच्या दिवशी सिंधू तरीसुद्धा 10 वेळा ती आता इकडे विशालला विचारते, मी लग्नाला तयार झाले करी, पण राघव सुखरूप आहेत ना? राघव सुखरूप आहेत याची मला खात्री पाहिजे. विशाल म्हणतो, जोपर्यंत तू सुरळीतपणे लग्न करशील तोपर्यंत राघव सुखरूप आहे. एकदा का लग्न झालं की मी राघवची तुझी भेट घडवेन, पण तुला लग्नामध्ये कोणत्याही प्रकारचा अडखळा आणून चालणार नाही. तेवढ्यात आता तिथे बसलेल्या बायका म्हणतात, विशाल तुम्ही पण सिंधूला हळद लावा की. मग विशाल आता आंब्याची 2 पानं उचलतो, त्यात हळद घेतो, सिंधूच्या तोंडाला हळद लावणार. तेवढ्यात तिथे अन्वी आणि आरुष येतात आणि थांबा असं म्हटल्यावरती आता मात्र आरुष म्हणतो, हे लग्न होऊ शकत नाही. आता आरुषने मोठा पुरावा आणलेला असतो आणि या सगळ्यामध्ये आरुष विशालची भांडेफोड करणार असतो. जरी राघव त्याच्या ताब्यात असला तरी आरुष आणि अन्वी विशालची भांडेफोड करत सिंधूचे डोळे उघडणार असतात, जे ऑलरेडी त्यांना असं माहीत नसतं पण सिंधूला सत्य समजलेलं असतं. मग आता पुराव्यासकट सत्य आल्यावरती सुद्धा सिंधू लग्नाला होकार देणार, कारण राघवचा जीव अडकलाय. मग राघवचा जीव कसा वाचणार? अन्वी आरुषने राघवला शोधला असणार का? अनेक प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही भागातच मिळणार आहे.